नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, उत्तर भागात कमी दाबाचा पट्टा, मान्सूनचा अंदाज असलेल्या कमी दाबाचा पट्टा उत्तर भागात पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि मणिपूरपर्यंत विस्तारलंय. त्यामुळे पाऊस देखील त्या उत्तर भागातच जास्त प्रमाणात पाहायला मिळतंय. पुढील चोवीस तासात अंदाज पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या अंदाजानुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या परिसरामध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच नाशिक, पुणे घाट परिसरात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड येथे हलक्या मध्यम स्वरूपाचा अपेक्षित पाऊस कोसळती कोसळेल तर जोरदार सरी येऊ शकतात. नंदुरबार, धुळे, जळगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि अमरावती येथे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, पण साव सार्वत्रिक पाऊस होऊन होणार नाही. नाशिक, पुणे, सातारा, सोलापूरचा काही भाग आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलका पाऊस पाहायला मिळते मिळेल. नाशिकच्या उर्वरित भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, अहमदनगर या भागात स्थानिक वातावरण तयार झालेले आहे. थोडासा पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाही. उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यात पावसाची शक्यता वाढले तर दक्षिणेकडील भागात मोठा पाऊस अंदाज वर्तवण्यात आला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.